पलूसमधील पोषण आहारात मृत साप, ठेकेदारावर कारवाई करा, विश्वजित कदम यांनी सरकारला धरले धारेवर. कडेगाव पलूस येथील कृषीनगरच्या अंगणवाडी क्रमांक 116मधील शालेय पोषण आहारात सापाचं मृत पिल्लू सापडल्याने खळबळ उडालेली आहे आणि या घटनेचे तीव्र पडसाद बुधवारी विधानसभेत उमटलेत. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी याबाबत विधिमंडळात प्रश्न उपस्थित करून सरकारला धारेवर धरले. ठेकेदार कंपनीची चौकशी करून कारवाईची मागणी केली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सरकारला या प्रश्नी कारवाईच्या सूचना केलेल्या आहेत. कदम म्हणाले, पोषण आहाराबाबत सातत्यानं तक्रारी आहेत. पोषण आहारात सापाचं मृत पिल्लू सापडणे हा गंभीर प्रकार आहे. यामुळे गरोदर माता तसेच लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि या अशा प्रकारामुळे आपण त्या मुलांच्या आणि मातांच्या आयुष्याशी खेळतोय का, असा प्रश्न निर्माण होत आहे. यापूर्वी पोषण आहाराच्या रूपात हरभरा, तांदूळ, तिखट डाळी असा कच्चा माल दिला जात होता, परंतु नवीन धोरणानुसार सर्व एकत्रित केलेला पॅक पुरवला जातो. हा माल पुरवण्याचा संपूर्ण राज्याचा ठेका एकाच कंपनीकडे आहे आणि त्यामुळे ते हा माल प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात किंवा अंगणवाडीत आल्यानंतर त्याची तपासणी होते का? 2 महिन्याचा माल एका दिवशी दिला जातो, पण तो पॅक माल 2 महिने राहतो का? असे प्रश्न उपस्थित करून त्यांनी सरकारला धारेवर धरलेला आहे आणि याबाबत शासनाने गंभीर दखल घ्यावी. या संपूर्ण प्रकरणामध्ये दोषी असणारे अधिकारी, कंपनी, ठेकेदार आणि अन्य कोणी यांची सखोल चौकशी करून कडक कारवाई करावी.
जिल्ह्यात पोहोचल्यानंतर जिल्ह्यातनं जेव्हा हा माल त्या त्या तालुक्यात आणि त्या शाळांमध्ये वितरित केला जातो, परत त्याची तपासणी केली जाते का? पण आपण गर्भवती महिलांच्या आणि लहान मुलांच्या आयुष्याशी खेळतोय, ही शासनाला अत्यंत गंभीर्याने याची दखल घेतली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की या ठिकाणी जे जे अधिकारी किंवा ह्या संपूर्ण प्रवासात जे काही हा माल दिला जातो, ती कंपनी असो किंवा प्रशासन असो, जे कोण दोषी असतील त्याच्यावर कडक कार्यवाही झाली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Palus.